शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि काँग्रेस यांच्या संयुक्त विकासाभिमुख निवडणूक जाहीरनामा आज प्रसिद्ध करण्यात आला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देत मूलभूत सुविधा, सुशासन, पर्यावरणपूरक विकासाचा ठोस आराखडा या जाहीरनाम्यात मांडण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसचा संयुक्त विकास जाहीरनामा आज जाहीर करण्यात आला आहे. या जाहीरनाम्यात शहरातील रस्ते, सांडपाणी आणि वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. चोवीस तास शुद्ध पाणी पुरवठा, स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन यांना प्राधान्य देण्यावर भर देण्यात आला आहे. तसंच महिला सक्षमीकरण, युवकांसाठी रोजगार निर्मिती आणि पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी विशेष आराखडा तयार करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. या जाहीरनाम्याच्या प्रकाशनावेळी जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, विजयराज देवणे, आमदार जयंत आसगावकर, सचिन चव्हाण, मंजित माने, साळुंके, राजू जाधव यांच्यासह शिवसेना आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.